नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सगळ्या व्ह्युअर्सचं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा खूपच आहे, अगदी 42-43 temperature महाराष्ट्रामध्ये जवळजवळ सगळ्या जिल्ह्यांमध्ये सांगितलेलं आहे. आणि उन्हाच्या तडाख्याला पर्याय म्हणून आपण नाचणीचा आंबील आणि नाचणीचे इतर पदार्थ उन्हाळ्यामध्ये खात असतो. तर आज आपण असाच एक नाचणीचा वैविध्यपूर्ण पदार्थ पाहणार आहोत. या नाचणीच्या शेवया आहेत आणि नाचणीच्या शेवयांचा उपमा आपण आज करणार आहोत. दक्षिण भारतामध्ये ह्या नाचणीच्या शेवया केल्या जातात. त्यासाठी आपण तुपामध्ये काजू, बदाम आणि बेदाणे छान परतून घ्यायचे आहेत आणि त्याच तुपामध्ये आपण आता फोडणी करणार आहोत. तर फोडणीमध्ये सगळे आपण जे जिन्नस घालत असतो नेहमी ते घालायचे आहेत. मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि लाल मिरच्या आपल्याला ज्या आवडतील त्या भाज्या छान बारीक चिरून घ्यायच्या आहेत, कारण हा मिक्स व्हेज उपमा आहे आणि खूप छान tasty होतो तो. भाज्या जेवढ्या आपण घालू तेवढा तो पौष्टिक पण होतो आणि चवीला पण छान होतो. तर छान भाज्या परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये ही जी नाचणीची शेवई आहे ना, ती थोडंसं पाण्याचा शिपका मारून अगोदर तोडल्यानंतर त्याला पाण्याचा शिपका द्यायचा आणि कुकरची शिट्टी काढून त्याला वाफ द्यायची असते. तर ही वाफवलेली नाचणीची शेवई आपण आता या फोडणीमध्ये छान परतून घ्यायची आहे आणि हा छान अगदी पौष्टिक, शरीरासाठी उत्तम, थंड, उन्हाळ्यामध्ये खाण्यासाठी आणि एरवीसुद्धा खाण्यासाठी अतिशय पौष्टिक आणि सगळेजण आवडीनं खातील असा आपला छान उपमा तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा हा उपमा नक्की करून पहा. उपमा कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.